माणसाचा विचार करण्याचा प्रवास खूप जटिल आणि विलक्षण आहे. तो मेंदूच्या विविध भागांमधील संयोजन, अनुभव, भावना आणि परिप्रेक्ष्यांवर आधारित असतो. माणूस आपले पूर्वीचे अनुभव आणि माहिती यावर आधारित विचार करतो. या अनुभवामुळे त्याची निर्णय घेण्याची आणि समस्या सोडविण्याची पद्धत ठरते. माणसाच्या विचारांवर त्याच्या भावनांचा मोठा परिणाम होतो. आनंद, दुःख, राग किंवा चिंता यामुळे विचार सकारात्मक किंवा नकारात्मक होऊ शकतात. माणूस अनेकदा तर्कशक्तीवर आधारित विचार करतो. त्याला विचार करताना पुरावे, तथ्ये आणि कारणांचा विचार करावा लागतो, ज्यामुळे तो योग्य निर्णय घेऊ शकतो. माणसाच्या विचारांमध्ये कल्पनाशक्तीचा मोठा वाटा असतो. नवीन संकल्पना, कल्पना आणि कल्पकता ही विचारांच्या प्रक्रियेतून निर्माण होते. माणूस कधीकधी आपल्या पूर्वीच्या विचारांचा आणि कृतींचा मागोवा घेतो आणि त्यावर पुन्हा विचार करतो. यामुळे तो चुका सुधारतो आणि अधिक प्रभावी पद्धतीने विचार करू शकतो. समाज, संस्कृती, कुटुंब, मित्र आणि माध्यम हे सगळं माणसाच्या विचारांच्या पद्धतीवर परिणाम करत असतात. ज्या वातावरणात तो असतो त्याचा त्याच्या विचारांवर प्रभाव पडतो. माणूस आपली उद्दिष्टे आणि महत्त्वाकांक्षा लक्षात घेऊन विचार करतो. त्याच्या ध्येयावर आधारित विचार प्रक्रिया ठरते, जी त्याच्या कृतीवरही परिणाम करते. माणूस विचार करताना या सगळ्या घटकांचा समन्वय साधतो, ज्यामुळे त्याचे निर्णय, वर्तन आणि भावनांची दिशा ठरते.